हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? अ, खरं तर आजची ही एवढ्या लवकर सकाळची जी गडबड आहे ती मामाला अ, घरी आणण्याची आहे, कारण आज सात महिन्यानंतर मामा घरी येणार आहे शिवन्याचा आर्यचा. तर त्याला आम्ही पिकअप करायला एअरपोर्टला चाललो आहोत. हॅलो एव्हरीवन, तर आपल्या थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आजची व्हिडिओ नक्की कशावरती आहे. तर आम्ही सगळे चाललेलो आहोत अ, आर्यच्या शिवन्याच्या मामाला आणायला, अ, जो अ, लंडनवरून येणार आहे आता. तर अ, मुंबई एअरपोर्टला आम्ही चाललेलो आहोत मामाला पिकअप करायला. सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत आता. नऊ वाजता, नऊ साडेनऊला ना रे?
हो, साडेनऊ.
किती वाजता? साडेनऊला तो, साडेनऊपर्यंत बाहेर येईल तो. अ, शिवन्याला नाही घेतली आहे सोबत, आर्यलाही नव्हता घ्यायचा, पण अ, शेवटपर्यंत बाहेर निघेपर्यंत आम्ही त्याला नव्हताच घेतला, जिजीकडे सोडला होता. त्याच्यानंतर कॉल आला, बाबा मला यायचं आहे, तुम्ही सगळेजण चाललात. तर मग आम्हालाच वाईट वाटलं म्हणून त्याला घेतला आम्ही सोबत. तर बघा तुम्ही मागे बसलाय तो. तर कसं आमचा अख्खा दिवस तिकडे जाणार आहे, थोडं काम देखील आहे बाहेर, तर मग म्हणून आम्ही त्यासाठी शिवन्याला घेतलेलं नाहीये. फक्त जर आम्हाला जाऊन यायचं असतं तर शिवन्याला घेतली असते आम्ही. लास्ट टाईम मामाला नाईट टाईमला आम्ही पिकअप करायला गेलो होतो आणि ह्या वेळेलाच मॉर्निंगलाच आहे फ्लाईट, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकरच निघालो आहोत. सकाळी लवकर निघाल्यामुळे घरी नाश्ता केला नव्हता, मग अर्ध्या रस्त्यात आम्ही गाडी थांबवली आणि तिथे नाश्ता करून पुढे निघालो. दीड तासानंतर आम्ही एअरपोर्टला पोहोचलो. आम्ही एअरपोर्टला पोहोचण्याआधीच मामा आला होता आणि तो थोडासा दिसला आणि नंतर गायब झाला, म्हणजे तिथून दिसलाच नाही परत. एअरपोर्टला गेल्यानंतर नक्की कोणत्या रस्त्याने जायचं आहे तो रस्ताच आम्ही विसरून गेलो होतो. एक म्हणे ह्या साईडने, एक म्हणे त्या साईडने जायचं आहे. तर फायनली आम्ही ज्या रस्त्याने गेलो तोच रस्ता करेक्ट होता. मामा शिपवरती जॉबसाठी असतो आणि त्याची शिप सेलिंग करते फ्लोरिडा आणि वेस्ट इंडिजमध्ये. बट युरोपमध्ये थंडी कमी झाली की त्याची शिप क्रॉसिंग करते अमेरिकावरून युरोपसाठी, म्हणून त्याची साइन ऑफ लंडनवरून होत आहे. एवढ्या दिवसाची एक्साइटमेंट फायनली आम्ही आता भेटणार आहोत. I think तो आलाय कुठेतरी. कुठे आहे तो? पहिल्या कॉन्ट्रॅक्टच्या वेळेला जेव्हा तो आला होता तेव्हा युरोपमधूनच बट स्वीडनमधून आला होता. गेल्या दोन वर्षामध्ये मामाने पूर्ण युरोप फिरलेला आहे आणि ज्या वेळेला इस्रायल आणि गाझाचा गाझामध्ये जेव्हा युद्ध चालू होतं त्या त्याच वेळेला त्याची शिप तिकडेच प्रोसीड करत होती, पण मग वॉरमुळे ती सायप्रस या देशामध्ये फिरवण्यात आली. सगळ्यांचे डोळे मामाच्या वा वाटेला लागले होते की सगळेजण बघत होते की नक्की भाई कुठे आहे.
टॉम अँड जेरीच्या ह्या जोडीमधला टॉम आता जेरीला भेटायला येत आहे. बघा तो किती एक्साइट आहे. ऋषभ त्यातली जेरी ऋषभ आहे आणि टॉम पनू मामा आहे. तर बघाच तुम्ही किती एक्सायटेड आहे तो. मामाने भेटल्या भेटल्या पहिले शिवन्याची चौकशी केली, पण शिवन्या आलीच नव्हती. गाईज, त्यावेळेची फिलिंग्स शब्दातच सांगू शकत नाही. इतकं छान वाटत होतं त्याला एवढ्या महिन्यानंतर बघून. ह्या वेळेला शिवन्याच्या मामाची तब्येत खूप कमी झाली होती. मामा म्हणे आर्यला, आर्य तू किती मोठा झालास रे एवढ्या महिन्यांमध्ये, तुला उचलून घ्यायचं होतं पण तू आता एवढा मोठा झालाय की तुला उचलूनही नाही घेऊ शकत. मामा एवढ्या प्रवासानंतर खूप थकलेला होता, त्याच्यामुळे सगळ्या बॅगा आम्ही एकेकाने घेतल्या.
चल चला पुढे. ए, लगे रडे लगे ऋषभ, तू मागे.
चला या. का कुठे चाललेस? ये ऋषा. उका. तर फायनली आम्ही भेटलेलो आहोत. गाईज, तुम्हाला बोलली होती ना की आम्हाला अजूनही एक काम आहे, तर हो ते काम वाशीमध्ये आहे. आता इथूनच रस्त्यातून जाता वेळेस वाशीमध्ये शिरणार आणि ते काम करून आपल्या घरी रिटर्न जाणार. असं का मागतोय? आता उत्कर्ष चाललेली आहे घर सोडून, तिला अडवण्याचा प्रयत्न कोणी करणार नाही. आलशी एक नंबरची ती पोरगी. बघूयात तो गाडी बघतोय पहिल्यांदाच, त्याचे रिॲक्शन बघूयात.
Shivanyaa Borade याला मिस करतोय मी. कुठे आहे ती Shivanyaa Borade?
Shivanyaa Borade आलीच नाहीये. डोर ओपन आहे. आज एवढ्या महिन्यानंतर मामा इंडियन फूड खाणार आहे, तर बघूयात त्याची रिॲक्शन. फायनली इंडियातलं जेवण, ऑलवेज फेवरेट वडा सांबार.
वडा सांबार.
वाशीवरून थेट आम्ही चौक येथील शिवाय हॉटेलला आलो, तिथे नाश्ता केला. गरम गरम नाश्ता ह्यांनी मला भरवून माझं चांगलंच तोंड भाजवलेलं आहे इथे. गाईज, हा मामा आपला क्रूजवरती असतो आणि तो वेगवेगळ्या देशांमध्ये फिरत असतो. त्याची ह्या सात महिन्यांमध्ये खूप भरपूर देश तो वेगवेगळ्या ठिकाणी फिरला तो आणि त्याची फ्लाईट लंडनवरून होती. घरी आल्यानंतर पहिले मामानी गाड्या बघितल्या त्याच्या त्याच्या सगळ्या गाड्या व्यवस्थित आहेत का, पण तो येण्याआधीच सगळ्या गाड्या वगैरे छान वॉश करून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे तो खुश झाला. घरी आल्यानंतर बघितलं तर शिवा झोपली होती आणि बघा पुढे ती मामाला बघून काय नक्की रिॲक्ट करतीये. बघा ती ओळखते का ह्याला, ही जाते का ह्याच्याजवळ, बघा नक्की.
खुशी बघ.
आई भात करपला. खुशी आम्हाला खूप दिवसानंतर बघितल्याने शिवानी अनकम्फर्टेबल फील करत होती त्याच्यासोबत.
खुशी राणी.
बघा तुम्ही, ती हातही टच करत नव्हती.
तिने अजून तिला आत्ता लावलं त्याला अजून.
बघू.
बघ.
खुशी फोनवरती तर रोज चुटू चुटू बोलायची आणि आता मामा समोर आलाय तर मामाकडे बघतही नाहीये. गाईज, तर ह्याच्यानंतर मामा फ्रेश होऊन थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर थेट आम्ही गेलो पालीला बल्लालेश्वर गणपतीच्या दर्शनासाठी. तर तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट नक्की राहा पुढच्या व्हिडिओमध्ये. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all, bye.